महसूल विभागाकडून वाळू व्यवसायावर होत असलेली कारवाई पारदर्शक नाही. ठराविक जागी चालणाऱ्या अनधिकृत वाळूवर दुर्लक्ष करून अन्य ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. यामुळे प्रामाणिकपणे वाळूचा व्यवसाय करणारे अनेकजण संकटात आले आहेत. त्यामुळे अनधिकृत वाळू व्यवसायाला सत्ताधारी आणि महसूल प्रशासनाचाच आशीर्वाद असल्याचा आरोप महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष मंदार केणी यांनी केला आहे. रखडलेली वाळू लिलाव प्रक्रिया येत्या 8 ते 10 दिवसात पूर्ण न झाल्यास महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी अशोक सावंत, बाबा परब, यतीन खोत यांच्यासह अन्य वाळू व्यावसायिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.
गेले कित्येक दिवस अनधिकृत वाळू व्यवसायावर चाललेली कारवाई, ही कारवाई होत असताना यात अनेक जे वाळू व्यावसायिक बेरोजगार आहेत, जे वाळू व्यवसायावर त्यांचं पोटपाणी अवलंबून आहे, ज्याच्यावर त्यांचे उद्योगधंदे अवलंबून आहे, अशा वाळू व्यावसायिकांवर जी कारवाई होते, ही कारवाईतली पारदर्शकता पाहिली तर एकाच ठिकाणी एकाच जागेवर किंवा ठराविक जागेवर कारवाई होताना दिसते आहे. मात्र अनधिकृत वाळू काही बंद झालेली नाही. कित्येक ठिकाणी राजरोसपणे वाळू व्यवसाय केला जातो, वाळू काढली जाते, परंतु प्रशासनाच्या या कारवाईत कुठेतरी पारदर्शकता असावी, त्या ठिकाणी होणारी कारवाई ही सगळ्यांवर सारखी असावी. जर प्रशासनाचे चेकपोस्ट, पोलीस चेकपोस्ट जर सगळ्या ठिकाणी आहेत तर त्या ठिकाणी एकही वाळू डंपर आजपर्यंत पकडला गेलेला नाही. त्यामुळे प्रशासन नक्की कारवाई पारदर्शकतेने करतंय की या ठिकाणी कारवाईचा नुसता आभास निर्माण केला जातोय. ज्या लोकांनी काल टेंडर लागणार 10 दिवसात म्हणून होड्या पाण्यात उतरवल्या, ज्या ठिकाणी कामगार आणले भैया, अशा भैयांवर कारवाई, रॅम्पवर कारवाई, त्यात नाहक दुरुस्तीसाठी होड्या पाण्यात आणलेल्या त्या होड्यांवर कारवाई, अशा पद्धतीची कारवाई करून वाळू व्यावसायिकांचा फायदा तर नाही, त्यापेक्षाही मोठं नुकसान वाळू व्यावसायिकांचं या ठिकाणी करण्यात आलं. वाळू व्यावसायिकांवर होणारी कारवाई ही पारदर्शक तर नाहीच नाही, याचा आमचा पूर्ण आरोप आहे या महसूल प्रशासनावर. आणि या ठिकाणचे आमदार, पालकमंत्री, सत्ताधारी असतील, खासदार असतील, यांना या वाळू व्यावसायिकांबद्दल सोयरसुतक नाही. टेंडर ज्या महिन्यात झाली पाहिजे होती, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात टेंडर झाली पाहिजे होती, ती टेंडर अद्यापही झालेली नाही. गेल्या 29 डिसेंबरला टेंडर करतो म्हणून सांगितलं, पण अद्यापही टेंडर त्या ठिकाणी केलेली नाहीत. आता महिना होत आला, जानेवारी एंडिंग होत आलं, म्हणजे ज्या अनधिकृत वाळू उत्खननाला जबाबदार असतील तर हे सत्ताधारी आणि हे महसूल प्रशासनच आहे, असा आमचा स्वाभिमान पक्षाचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर येत्या 5-6 दिवसात जर टेंडर प्रक्रिया, वाळू टेंडर प्रक्रिया या ठिकाणी झाली नाही तर या ठिकाणी 7-8 दिवसात एक भव्य मोर्चा वाळू व्यावसायिकांच्या बाजूने, डंपर चालक मालकांच्या बाजूने या महसूल प्रशासनावर काढला जाईल आणि याची दखल महसूल प्रशासनाने घ्यावी. आणि या चुकीच्या पद्धतीने चाललेली कारवाई, तुम्हाला जर वाळू बंद करायची असेल, अनधिकृत वाळू बंद करायची असेल तर कारवाई ही पारदर्शक आणि सगळ्यांवर सारखी झाली पाहिजे. एका काही लोकांना अभय द्यायचं आणि काही लोकांवर कारवाई करायची आणि ती कारवाई देखाव्यासाठी करायची, लोकांना फक्त दाखवून द्यायचं की आपण कारवाई केली, पण ती मुळात वाळू उत्खनन केलेल्या लोकांवर कारवाई नाही, तर त्या ठिकाणी त्यांचं पाहून कोणतरी होडी चालू करतं आणि अशा लोकांवर जाऊन कारवाई करायची, अशा पद्धतीची कारवाई प्रशासनाची चालू आहे. त्यामुळे आम्ही स्वाभिमान पक्षातर्फे हे राणे साहेबांचं, सन्माननीय निलेश राणे साहेबांचं, नारायण राणे साहेबांचं या ठिकाणी लक्ष याबाबत वेधणारच आहोत. पण या ठिकाणी जर महसूल प्रशासनाने अजूनही जर वाळू व्यावसायिकांना त्रास देण्याचं काम केलं तर या ठिकाणी स्वाभिमान पक्ष त्याचं नेतृत्व करून वाळू व्यावसायिकांच्या बाजूने ठाम उभं राहील आणि येणाऱ्या काही दिवसातच आंदोलनाच्या माध्यमातून या प्रशासनाला त्यांची जागाही दाखवून देईल.